प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी रुग्णांशी संवाद साधून आरोग्य सेवेबाबतची माहिती घेतली चांगली आरोग्य सेवा मिळत असून नागरिकांची योग्य ती काळजी घेतली जाते असे सांगण्यात आले प्रहार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष डॉ दगडू माने प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुकाध्यक्ष सईद पिरजादे यांनी मनोगत व्यक्त केले प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे उपाध्यक्ष राजू देशमुख प्रदीप आयगुळे सुधाकर तावदारे शरद कोरे नजीर कागवाडे समीर नदाब संजय पाटील महेश लोखंडे यांच्यासह शिरोळ ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर एन पी बनगे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर व्ही डी चव्हाण डॉक्टर नैनिका माने डॉक्टर श्रीमती, श्रीमती, श्रीमती एस एस माळी श्रीमती ए डी दबडे श्रीमती ए एस औसरे संदीप तकडे देवेंद्र काशीत रणजित कांबळे नंदकिशोर माळी ताहीर शेख आदी उपस्थित होते दरम्यान आमदार बच्चूभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त प्रहार संघटनेच्या वतीने नागरिक व दिव्यांगांच्या प्रश्नासंदर्भात शिरोळ तहसील व पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली कार्यालयात प्राप्त झालेले अर्ज व त्यांचे प्रश्न समजून घेऊन प्रशासन गतिमान कार्यरत राहावे अशी अपेक्षा प्रहार कार्यकर्त्यांनी व्यक्त केली महाराष्ट्राचे लोकनायक वंदनीय आमदार बंचुबा साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी दिव्यांग यांच्यासाठी महाराष्ट्रभर काम सुरू आहे आणि वंदनीय आमदार बच्चूबा कडू साहेबांचा सा आज वाढदिवस वाढदिवसाचे निमित्त साधून संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आज वाढदिवस साजरे केले जातात वेगवेगळे कार्यक्रम सुरू आहेत त्याचाच एक भाग म्हणून आज शिरोळ तालुक्यातील आमच्या प्रहार जनशक्ती पक्ष असेल त्याचबरोबर दिव्यांग क्रांती संघटना असेल शेतकरी कामगार पक्ष असेल कामगार विभाग असेल या सगळ्यांच्या वतीनं खऱ्या अर्थाने प्रहारच्या ग्रुपच्या परिवाराच्या वतीनं आज वंदनीय आमदार बच्चूबा साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही शिरोळ ग्रामीण रुग्णालयामध्ये आलो होतो की डिलिवरचे पेशंट आहेत अशा माता सुद्धा या ठिकाणी आम्ही रुग्णांना फळे वाटपाचा कार्यक्रम घेतला त्याचबरोबर आज दिव्यांगांच्या प्रश्नासंदर्भात काही शासकीय अधिकाऱ्यांना भेटून आम्ही मग गट विकास अधिकारी नारायण साहेब असतील त्याचबरोबर तहसील कार्यालयातील कुमार हेळकर साहेब असतील नाईब तहसीलदार जबदारे साहेब असतील या दोन्ही अधिकाऱ्या कार्यालयातील अधिकाऱ्यांना भेटून दिव्यांगांच्या प्रश्नासंदर्भात आम्ही आज चर्चा केली सामान्यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन प्रहारचे आम्ही कार्यकर्ते निघालो आहोत येत्या नऊ ऑगस्टला वंदनीय आमदार बचूबा गुडूसाहेब यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांचा भव्य असा मोर्चा आहे एक लाख एक लोक एकत्र येत आहेत त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातून सुद्धा आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी असतील दिव्यांग असेल सर्व वेगवेगळ्या विभागाचे सेलचे पदाधिकारी असतील कार्यकर्ते असेल नागरिक असेल आम्ही या मोर्चाला जाणार आहोत पुन्हा एकदा विनंती करतो की छत्रपती संभाजीनगरमध्ये नऊ ऑगस्टला क्रांती दिनी शेतकऱ्यांचा आहे प्रहारच्या वतीनं आयोजित केले वंदनी आमदार बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या नेतृत्वाला आंदोलनाला देण्यासाठी आपण या आंदोलनात लढ्यात सहभागी व्हावं ही कळकळची विनंती करतो धन्यवाद जय प्रहार आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनल साठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या